ahmednagarमधील भिंगारचा महानगरपालिकेच्या हद्दीत समावेश करण्याबाबत संरक्षण विभागानं हिरवा कंदील दाखवलाय. देशभरातील कॅन्टोन्मेंट बोर्ड नागरिक क्षेत्र लष्करी आस्थापना वगळून लगतच्या स्थानिक स्वराज्य संस्थांकडे हस्तांतरित करण्यासंदर्भात केंद्र सरकारच्या संरक्षण विभागाने मार्गदर्शक तत्व जारी केल्याने आता भिंगार छावणी परिषदेतील नागरिक क्षेत्र नगर महापालिकेकडे हस्तांतरित करण्याच्या प्रक्रियेस वेग येणार आहे. गेल्या वर्षभरापासून हा प्रश्न भिजत पडला होता. नगरमधील भिंगार छावणी परिषदसह छत्रपती संभाजीनगर, देवळाली, कामठी, खडकी आणि पुणे या maharashtraतील 6 छावणी परिषदांसह अजमेर, बबिना, बेळगाव, कन्नड, मोरार, नसिराबाद, सागर आणि सिकंदराबाद या देशभरातील अशा 14 छावणी परिषदांचे नागरिक क्षेत्र हस्तांतरणास संरक्षण विभागानं संमती दिली आहे. त्याबाबतचं पत्र संरक्षण विभागाचे उपसंचालक हेमंत यादव यांनी जारी केलंय. तर या छावणी परिषदातील नागरी क्षेत्राच्या विनामूल्य हस्तांतरणास केंद्र सरकारने अनुकूलता दर्शवली. संरक्षण सचिवांच्या अध्यक्षतेखाली 25 जूनला झालेल्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार हस्तांतरित झालेल्या नागरी परिसराला मूलभूत सुविधा आणि सेवा पुरवण्यासाठी नागरी मालमत्तेवरील मालकी हक्क राज्य सरकार किंवा लगतच्या स्थानिक स्वराज्य संस्थांकडे विनामूल्य हस्तांतरित केले जाणार आहे. नागरिक क्षेत्रातील भाडेतत्वावरील आणि जुन्या कराराच्या मालमत्ताही स्थानिक स्वराज्य संस्थांकडे हस्तांतरित केल्या जातील. मात्र केंद्र सरकारचा त्यावरील मालकी हक्क अबाधित ठेवून हे हस्तांतरण होणार आहे. असं असलं तरी नागरिक क्षेत्रावरील मालमत्ता कर आणि शुल्क करण्याचे स्थानिक संस्थांना अधिकार असतील. Bureau report, news today 24, Ahmednagar.